नमस्कार मंडळी, भक्तीच्या टेरेसवरच्या बागेमध्ये आपलं खूप दिवसांनी पुन्हा एकदा स्वागत. नुकताच पाऊस पडून गेला आहे, फुललेला नजारा आणि हिरवीकंच झालेली झाडं किती टवटवीत दिसत आहेत बघा. गोकर्ण आहे, गवती चहा आहे, अनंत आहे, तुळशीच्या मंजिऱ्या बघा कशा छान आणि तजेलदार आणि कितीतरी मंजिऱ्याच मंजिऱ्या, सगळीच तुळशीची झाडं अशी मस्त फुलून आली आहेत. गुलाब आहे, मोगरा आहे, आपलं हे सफरचंदाचं झाड वाढतंच आहे. कढीपत्त्याची पानं कशी छान छान आहेत, जास्वंद है ना, हा इथे बटन गुलाब, आंब्याचं झाड आपलं. यावर्षी याला आंबे आले नाहीत, परंतु झाड मात्र आता पुन्हा पाऊस पडल्यावर कशी पानं अशी छान टवटवीत झाली आहेत. मला आज तुम्हाला आणखीन एक छान बागेतलं एक काय म्हणूया आनंदच सांगायचा आहे. हे आपण एका मोठ्या डस्टबिनमध्ये लिंबूचं झाड लावलेलं आहे आणि याला लावून साधारण वर्ष होऊन गेलं आहे. बऱ्याच फांद्या फुटल्या आहेत. प्रतीक्षेत होतो की आता याला खरंच फलधारणा होईल का, पण आपल्या बागेमध्ये तसंही मधमाशांचा वावर आहेच. फलधारणा होण्यासाठी अगोदर फुलं यावी लागतात आणि अशी ही फुलं काही ठिकाणी डोकावत आहेत. हे बघा, मोगऱ्याच्या झाडासारखी टपोरी कळी आपल्याला इथे दिसतीये, तितक्याच मोठ्या आकाराची आहे ती. एक फूल असं छान उमललं आहे, एक नाही दोन उमलली आहेत. हे बघा, त्याला असं मंद सुवास आहे, रंग किरमिजी आहे. आणखीन एक फूल उमललं आहे, हे बघा दिसतंय, पाच पाकळ्यांचं असं छान हे फूल आहे. आणखीनही काही कळ्या डोकावत आहेत. म्हणजेच आता आपण असं म्हणूयात की या झाडाला नक्कीच लिंबू येतील. त्या लिंबाच्या झाडाला त्याच्या पानांना असा स्पर्श जरी केला तरी असा लिंबाचा वास येतो, त्याला सुगंध येतो. थोडेसे काटे आहेत, खूप नाही. हे इडलिंबू आहे, तर बघूया त्याला कशी फळं लागणार आहेत. या ठिकाणी आज आता जरा बागेची मशागत चालू आहे. या ठिकाणी आपल्याला हे काही वेल दिसत आहेत, है ना.
ते वेलांच्या म्हणजे पानाचा जो आकार आहे तो सुद्धा वेगळा आहे. काही जाणकार मंडळींनी ओळखली असतील की ही पानं नक्की कशाची आहेत. आपण करणारी याची भाजी. खरं तर हे वेल लावल्यावर खाली रताळी येतात. Yes, this is the sweet potato. बघा, काही पानं आपण काढलेली आहेत. पूर्वीच्या काळात या पानांची मुटकी केली जायची, म्हणजे वड्या केल्या जायच्या. हुलग्याचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि तिखट मीठ, ओवा असं मिश्रण उकडून घ्यायचं, त्याच्या वड्या करायच्या. आता एकदा वड्या करायला वेळ झाला नाही म्हणून कांदा घालून, लाल तिखट, लसूण घालून त्याची भाजीसुद्धा छान होती आहे. तर आपल्या बागेतच हा रताळीचा वेल वाढला होता, तो आता आपण त्याची पानं निवडली आहेत आणि हे उरलेले जे वेल आहेत ते आपण परत लावणार आहे. इथे एक बटाटा दिसतोय, तो सुद्धा थोडा खराब झाला आहे म्हणून त्याचे पण काप करून तो आपण बागेत लावणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, छान इतकी सगळी फुलं आणि विविध प्रकारची आहेत, तुम्ही बघू शकाल त्याच्यामध्ये. लाल जास्वंद आहे, गुच्छाचं जास्वंद आहे, हे पिवळं जास्वंद आहे, है ना. कशी टपोरी फुलं आहेत, गोकर्ण आहे, मोगरा आहे, पारिजातक आहे, सायली आहे आणि ही जांभळ्या रंगाची अशी काहीशी एक वेगळी फुलं आपल्या बागेत आता सध्या येत आहेत. तर बागेतला हा जो काही आनंद असतो तो खरंच खूप वेगळा असतो. अनेक औषधी वनस्पती आहेत, फुलांच्या वनस्पती आहेत, फळांच्या वनस्पती आहेत. लिली आता फुलू लागली आहे. पावसाचं आगमन झालं की लिली अशी टवटवीत होते आणि फुलायला लागते. आपल्याकडे ओव्याची खूप सारी पानं आहेत की ज्याची भजी केली जातात वगैरे वगैरे. तर असं आपलं परसबागेतलं हे वावरणं, आनंदाने त्यांच्याशी गप्पा मारणं, संवाद साधणं, हितगुज करणं, हे सगळं निसर्गाच्या सानिध्यात राहून सुरू आहे. चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन वनस्पतींच्या शोधार्थ. आणि तुम्हीही अशी बागेची जोपासना करत राहा. ओला कचरा कुंड्यांमध्ये जिरवत राहा. एकदा का कुंड्यांमध्ये गांडूळ आणून टाकली किंवा गांडूळ खत टाकलं की पुन्हा बघावं लागत नाही. आपला आठवड्याचा कचरा कुंड्यांमध्ये म्हणजे रोजच्या रोज, रोज दोन या दोन कुंड्या, मग पुढच्या दोन कुंड्या, मग त्याच्या पुढच्या दोन कुंड्या. कधीकधी एकेका कुंडीला 15-15 दिवस माझ्याकडे नंबर येत नाही. तर तुम्ही ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन आणि बागेचं संगोपन हा समन्वय साधू शकता. धन्यवाद.